उपमुख्यमंत्री येत आहेत म्हणूनच का रस्त्याचे काम करण्यात आले? मग सामान्य नागरिकांची गरज महत्त्वाची नाही का? पिंपळनेर शहरातील मुख्य रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत खराब अवस्थेत होता. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक, व्यावसायिक आणि वाहन चालक यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. वारंवार तक्रारी करूनही कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या रस्त्याची दखल घेतली नव्हती. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पिंपळनेर दौऱ्याची घोषणा झाल्यानंतर अचानक प्रशासन हलले. नागरिक अनेक दिवसांपासून मागणी करत असलेल्या रस्त्याचे काम रातोरात करण्यात आले. दिवसभर आणि मध्ये रात्रीही काम सुरू ठेवत महत्त्वाचा रस्ता गुळगुळीत करण्यात आला. काही स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत म्हटले की, महिने महिने आमच्या तक्रारींची दखल घेतली नाही. आम्ही रोज त्रासाला सामोरे गेलो, पण मंत्री येणार म्हणून एका रात्रीत रस्ता तयार झाला. याचा अर्थ प्रशासनाकडे साधन आहे, इच्छा नाही. दरम्यान पिंपळनेर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा पार पडली. मोठ्या प्रमाणात नागरिक हजर होते. मात्र सभेपूर्वी करण्यात आलेल्या तडकाफडकी कामाबाबत नागरिकांमध्ये नाराजगीची भावना व्यक्त होत राहिली. साक्री प्रतिनिधी अक्षय पान पाटील, M D T V news.